प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरात पावसाचा तांडव. आनंदऋषी हॉस्पिटलसमोर झाड कोसळले, चार ते पाच वाहनांचे नुकसान, प्रशासन बेफिकीर. अहिल्यानगरमध्ये आज सत्तावीस मे रोजी दुपारी अचानक आलेल्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत केले असून स्टेशन रोडवरील आनंदऋषी हॉस्पिटलसमोर मोठा अपघात झाला. मुसळधार पावसामुळे रस्त्यालगत उभे असलेले एक मोठे झाड कोसळून चार ते पाच चारचाकी वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेनंतर परिसरात एकच गोंधळ उडाला. नागरिकांनी तातडीने मदतीसाठी धाव घेतली, मात्र महापालिका प्रशासनाचे आपत्कालीन पथक अद्यापही घटनास्थळी पोहोचलेले नाही. नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. प्रशासनाने वेळेवर झाडांची छाटणी केली असती तर ही दुर्घटना टळू शकली असती, असा सवाल आता नागरिक उपस्थित करत आहेत. सततच्या तक्रारी असूनही महापालिका दुर्लक्ष करत आहे, यावरून प्रशासनाची निष्काळजी वृत्ती स्पष्टपणे दिसून येते. जीवितहानी टळली हे नशीब म्हणावे लागेल, मात्र पुढील धोके टाळण्यासाठी तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
लाईटीचे नाही, केबल आहे, केबल केबल आहे, केबल.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.